नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता आम्ही चाललो शिवडावच्या नदीवरती. गेल्या वर्षी पण आम्ही या नदीवरती गेलो होतो आणि ह्या वर्षी पण आता आम्ही चाललेलो आहोत. तर गेल्या वेळी आम्हाला जो रस्ता भेटला होता ना, तर तो जरा लांबचा होता, पण आता आम्हाला कळलं आहे की एकदम जवळचा पण रस्ता आहे. मला शेट अगं वाटेल लागशील. गोल्डन ओळखलंच खैलच तो. हा, आधी सू करून घे. इकडे गोल्डन, ए गोल्डन, ए गोल्डन, तो आपल्या ह्याच्यातच जात होतो.
ए
म्हणतो पसा हळूहळू धाव रे बाबा,
बघ आता
ते ह्याच्या पुढे कोणी जात नाही.
तो सगळ्यांच्या पुढे जाऊ खरं.
बस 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 बस,
हुशार तो
अगोदरच होतो बघ.
गोल्डन, भारी रे.
ए तुका समजलं का साहेब पाणी
माका घे, माका खोवे पकडून दे. पाणी गरम हा, चप्पल घालूनच गेलो.
जाऊ नको.
गोल्डन
ए सुबे काढ, सुबे काढ.
तो म्हटलं खोवे बिवे तर तुमच्या आहे ते बघ बघ कसं काय अगदी दाखवता मग काय.
तेच झालं.
पाणी हा तरी गोल्ड्या तुझ्या प्यावाक नाही येत मगा.
चल मी पुढे जातो.
किती ह्या आमका काय बघतो आपण गेलो लाव ना ती.
त्या पुढे होता तकडे ते जाव कळत मग बरं. पायात अटकड हे बघता तुझ्याकडे.
बस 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 आहे.
आता गोल्डन बळबट आली आहे. गोल्डू ये ये इकडे गोल्डू.
चल.
बोट हळूहळू येता आमची. मगर मगर आता इथे पाय लागणार आहेत. इथेच थांब थोडा वेळ. आता तिच्याकडे धावत जाऊन बघ, ऐकणारच नाही. चाललंय बघा कसा खोळगा. हळू इथे थांब, ए ए इकडे थांब, ऐकणारच नाही ते.
काय ते इकडे परत आता?
एका जागेवर थांब म्हणून ऐकतो. गोल्डन बघा कसा फिरतोय तर. इकडे जाणार, परत आई तिकडे आहे तर तिकडे जाणार, परत धावत येणार, असं त्याचं चालू आहे सगळं. आणि हे खुबे पकडतायत, तिकडे आई खुबे पकडतायत. तर इकडे ही जी नदी आहे ती शिवडावची नदी आहे. दरवर्षी आम्ही येतो ह्या नदीमध्ये आणि पाणी पण भरपूर असतं. गेल्या वर्षी तरी पाणी कमी होतं, पण ह्या वर्षी जरा आहे आणि म्हणजे भरपूर आहे चांगल्या प्रमाणात. तर ह्या नदीत खूप खुबे भेटतात, त्यामुळे बरीच लोक येतात या ठिकाणी. गोल्डन तर काय फुल मस्तीच्या मूडमध्ये आहे. गोल्डन शेट पधार रहे है, आ गया वो आ गया. येतोय बघा कसं तो
इकडे इकडे इकडे.
आ गया. जरा ना स्विमिंग करून धावला का तिकडे जातो आईकडे जरा, आणि परत येतो पाठी. त्याला बरोबर कळलं पाणी कुठे आहे, त्यांनी आला आलाच पाण्यात उतरला तो. म्हणजे किती हुशार आहे तो बघा. आणि ह्याला असं वाटतं काय आम्हाला पोहायला येत नाही, त्यामुळे ही बुडतील वगैरे काय, म्हणून त्याला आमचीच काळजी आहे. तर तो लगेच आमच्याकडे धावत येणार तिघांकडे. ए वडी
आता कसं आलात परत?
तुझी मस्त मग तुझी गळ काढू गेलं.
का आलात परत? का आलात परत?
गोल्डन पिशवी तरी घेऊन जा. फिरवत राहायची ते. हेनी पकडलं का हकडे जायचा, तिने पकडलं का त्याकडे जायचं पिशवी घेऊन. चल नाही तर बाजूक तरी हो. चल इकडे पाणी लय आहे. चला पिशवी टाका. आयु मी वाहते की काय. थांब रे, मध्येच कुठे येतोस तू? आणि
थोडीच राव ढोपरावरती. होय.
अरे माझ्यावर पाय मारलेस तू.
थांब गोल्डन बा, पाय मारतो सर एक कसले पाय मारतो. आणि गोल्डन तू मध्ये मध्ये कसे फिरतो रे, गोल गोल आमच्या भोवती फिरत आहे डांबी. तू पोहतस रे पण आमका पाय मारतो त्याचं काय. हम्म इकडे भारी पकडले होत. चला इजा पिशवी घेऊन जा.
उपडी करतो तुले.
हो त्याच्याकडे देत नाही सांगताय ते का उगाच.
आणि तुझं बोलू
म्हणत हो मी याच्यासाठी नाही गेलो, इकडे ढग बघ पावसाच्या. चल तकडे पाणी कमी आहे, तकडे राहू.
त्या खडकाकडे जाऊ. गोल्डन चल थंय जाऊया.
ए गोल्डन जा तिच्या बरोबर.
खंय चल जाऊया.
उलट तू पोहणारस, तू आमच्याबरोबर हवा खोयस उलट.
तुका घेऊन जाशी घेऊन जाशी. सावकाश तू या करू नको.
होय काय मध्येच दगड मोठे आहेत.
होय होय, त्याला निघता काय.
हवा मस्त येता बघ आता.
हम्म.
<laughs> आम्ही जातो ते आमका ते मातीच असतो कुबेत गेलेली. ए तू काय बघतोय? टाकला तू शोधतोस काय? काय बघील काय? गोल्डन आता येतात तिकडे बघू की त्याच्या पकडलं विचार. बरोबर बघता. काय नाही गोल्डन आता तकडे रिपोर्ट घेऊन जा. अरे ऐकलं नाही मग नाही काय आ, इकडे ये वर. बघू गेलो काय करतोस म्हणून.
कोणता नवीन कोण तुझ्या तुला.
मी आलो.
कधी ना कधी गावतो एकदा. मोठं गावता बघ आता. सगळं मोठं गावतो.
हा वा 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 बघा एवढा मोठं फुगं भेटलाय. गोल्डन बसलाय बघा सावलीत अगदी. आणि ते इकडे तर लक्ष तिकडे आईकडे असा तिथं काय काळजी करू नको. खडकात हय हय बस इथे खडक वरती आहे तो. सगळ्यांकडे फिरत राहा इकडे तिकडे तिकडे बघ.
चालला आता तिकडे जायचं असत. त्या दगडावर बस ना गोल्डन, वरती तर आहे. गेलो गेलो हळू जा रे बाबा. विचारपूस करू गेला काय बरी असला. किती सापडलं वर.
आय पायार पाय दिलं बघ.
काय रे?